नमस्कार, मी राम शिंदे आणि आपण पाहत आहात KSK social network channel, महाराष्ट्राचे भाग्यलक्ष्मी. मंडळी, बातमी आहे महाबळेश्वर तालुक्यातील राजकारणाची. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार गटाने स्थानिक स्वराज्य संस्था व विधान परिषदेच्या निवडणुका डोळ्यासमोर ठेवून संघटना वाढली पाहिजे, तळागाळातील लोकांची कामं झाली पाहिजे, या अनुषंगानं राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार गटाचे सातारा जिल्ह्याचे सुपुत्र, माजी जलसंपदा मंत्री व विधान परिषदेचे आमदार श्री शशिकांत शिंदे यांनी अजित पवार गटाचे आमदार मकरंद आबा पाटील यांच्या मतदारसंघात महाबळेश्वर तालुक्याच्या तालुकाध्यक्षपदी तेटली तापोळा गावचे सुपुत्र सुभाष कारंडे यांची निवड करत आमदार मकरंद पाटील गटाला धक्का दिला. सुभाष कारंडे हे मकरंद आबा पाटील यांच्या जवळचे कार्यकर्ते समजले जायचे. नवनिर्वाचित अध्यक्ष सुभाष कारंडे यांचे तापोळा कोयना भागातील सामाजिक कार्य हे फारच मोठे असून सरकार ग्रुप महाबळेश्वर यांच्या माध्यमातून त्यांचा महाबळेश्वर तालुक्यातील जनसंपर्क मोठा आहे. तर विशाल बोट क्लब ही जलपर्यटन संस्था त्यांच्या मालकीची असून ते स्वतः त्या संस्थेचे अध्यक्ष आहेत. तर कोयना विभागातील अनेक गावची पाण्यातील वाहनं त्यांच्या या संस्थेत चालत असतात व लोकांच्या हाताला काम दिले जाते. सुभाष कारंडे यांना तालुकाध्यक्ष पदाची जबाबदारी देऊन एका सर्वसामान्य कुटुंबातील व्यक्तीला पुढे आणण्याचे काम शरद पवार साहेब व शशिकांत शिंदे यांनी केले, अशी भावना तळागाळातील लोकांची असून येणाऱ्या काळात या नेतृत्वाच्या संघटनेला फायदाच होईल अशी आशा तालुक्यातील लोकांना वाटू लागले आहे. तर नियुक्तीपत्र स्वीकारत असताना सुभाष कारंडे यांनी संघटनेने दिलेली जबाबदारी व टाकलेला विश्वास सार्थ करत सोबत असणाऱ्या जनतेचे प्रेम आणि आशीर्वाद घेऊन संघटना वाढवण्याचे काम प्रामाणिक करून दाखवेन असा विश्वास व्यक्त केला. यावेळी ज्येष्ठ नेते विश्वनाथ दादा संगपाळ, नितीन भिलारे, सुनील संगपाळ, रवींद्र भालेराव, आशिष चोरगे, विलास दुधाने आदी कार्यकर्ते उपस्थित होते.